नमस्कार शेतकरी मित्रांनो, मान्सूनच्या हालचालीला पोषक हवामान आहे. त्यामुळे पुढील दोन दिवसात मान्सून आणखी पुढे सरकण्याची शक्यता आहे. तर राज्यात पुढील पाच दिवस काही ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज देखील हवामान विभागाने वर्तवलेला आहे. संपूर्ण आढावा आपण पाहणार आहोत. कोणत्या जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट दिलेला आहे, तर काही भागांमध्ये येलो अलर्ट देखील देण्यात आलेला आहे. संपूर्ण आढावा आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे मित्रो, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, राज्यात आता मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान तयार होते, त्यामुळे मान्सूनची वाटचाल ही पुन्हा सुरू होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. हवामान विभागाने राज्यातील काही भागात पुढील पुढील पाच दिवस काही भागांमध्ये ऑरेंज अलर्ट तर काही भागांमध्ये येलो अलर्ट देखील जारी केलेला आहे. त्यामध्ये पुढील पाच दिवस मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज देखील देण्यात आलेला आहे. तसेच विदर्भात पावसाचा जोर काहीसा अधिक राहण्याचा अंदाज आहे. तसेच कोकण विभागात देखील पावसाचा जोर हा वाढण्याची शक्यता आहे. विदर्भातील अकोला, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, नागपूर आणि वर्धा या जिल्ह्यात जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. तर तसेच मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्येही पुढील पाच दिवस काही ठिकाणी हलक्या ते जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. मध्य महाराष्ट्र आणि कोकण विभागात देखील पुढील पाच दिवस काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. तर काही भागांमध्ये येलो अलर्ट देखील जारी करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल हे होत असतात. आपण आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे आत्ताच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.